नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 3 क्विंटल, जास्तीचा दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,600 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 353 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,650 रुपये क्विंटल, जात आहे काळा उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 7 क्विंटल, जास्तीचा दर आहे 5,000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मुरुम या ठिकाणी आवक आलेली 250 क्विंटल, जास्तीचा दर आहे 8,550 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,099 रुपये क्विंटल, जात आहे लोकल उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे 8,770 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 8,500 रुपये क्विंटल.